गणपती बाप्पा.
काही सहकार्य करून आपल्याला हळदी कुंकवासाठी हे काही आपल्यासाठी कार्यक्रम राबवत आहेत, त्यांचं आज आपण जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करूया सगळ्यांनी.
चला, पळायचं आहे, पळायचं आहे, थांबायचं नाहीये. आता आता बहुतेक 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 गेलीच गेली, बाहेरच गेली. थांब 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 थांब.
मंगलदेवी मंगल माते, वंदन करते तुला. ईश्वर फडतरांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
गणपती बाप्पा.
हॅलो हॅलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सातवा अ, महिला मंडळ रिले रिले मुंबई मंडळ यांच्यातर्फे तसेच मंडळ रजिस्टर मंडळाच्या तर्फे हळदी कुंकू कार्यक्रम सातवा वर्ष आहे आज आणि सतत सात वर्ष मंडळाला आपल्या झाले दहा वर्ष जास्त रजिस्टर होऊन.
आपल्या मंडळातर्फे विविध कार्यक्रम केले जातात. या मंडळातर्फे आपल्या गावचे कामं जे असतात, जे गावचे कार्यक्रम असतात, म्हणजे स महाशिवरात्रीचे वगैरे कार्यक्रम असतात किंवा इतर गावचे जे कामं असतात त्याच्यामध्ये मंडळाचा खूप हातभार लागतो. आज आमच्या गावामध्ये एक मोठा मंदिर काळभैरवाचा उभारला आहे, त्याच्यासाठी सुद्धा मंडळाचा खूप हातभार लागलेला आहे. सर्व महिला मंडळांनी मदत केलेली आहे, ग्रामस्थांनी मंडळाची मदत केलेली आहे. तसेच आज विविध का कार्यक्रम आणि कामं या आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपण करतोय. या मंडळासाठी आपल्या ग्रामस्थांचा पण खूप हातभार असतो.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना स्मरून कुणबी समाजाचे नेते शामराव पेशेसाहेब माळी गुरुजी, दानशूर नेते पांडुरंग शेठ वाघे यांना स्मरून आज कालभैरव मित्रमंडळ रिले मुंबई या मंडळाने हळदी कुंकू हा कार्यक्रम उत्तमरित्या आयोजित केलेला आहे. त्याबद्दल आम्हाला आमंत्रित केले. मी सर्वप्रथम अध्यक्ष आमचे मित्र कदम साहेब यांना त्यांच्या आभारी आहे. खरं तर आपला जो पूर्ण गाव आहे हा माझा अध्यक्ष.
अखंड हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणांशी मी नतमस्तक होतो. घटना प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. कुणबी समाजाच्या हितासाठी ज्याने आपला अहोरात्र वेळ दिला असेल त्या सर्व आजी माजी समाज समाज बांधवांचं मी आभार मानतो, मी त्यांना स्मरण करतो. समाज वाचनातील माझे प्रथम स्थान कैलासवासी शाहीर तुकारामजी मानकर साहेब यांना मी आज या ठिकाणी स्मरण करतो. आज या ठिकाणी श्री कालभैरव मित्रमंडळ रिले यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभामध्ये आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल मी मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी व माझे मित्र निलेश कदम साहेब यांचं सुद्धा मी आभार मानतो. विनंती करीन की अशा गोष्टींमध्ये सहभाग घ्या. आज तुम्हाला वाईट म्हणणारी लोक येतील तर उद्या चांगली म्हणणारी सुद्धा येतील आणि म्हणून समाजाच्या जबाबदारीमध्ये प्रत्येकाने यायला शिका आणि समाजासाठी खरोखर कृती करायला शिकावी एवढी मी तुम्हाला विनंती करेन.
पहिले टाळ्या बघा. आणि दीपा पाठ करते तोपर्यंत खाली बघून.
Hello hello.
Shri Kalbhairav मित्र मंडळ आणि तसे ग्रामस्थ मंडळ यांना माझा नमस्कार. आज जे काही सहकार्य करून आपल्याला हळदी कुंकवासाठी जे काही आपल्यासाठी कार्यक्रम राबवत आहेत त्यांचा आज आपण जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करूया सगळ्यांनी.
सालाबादप्रमाणे आपल्याला त्यांचा सहकार्य म्हणून आज आपला हा कार्यक्रम साजरा होतोय. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण नेहमी आभारी आहोत. त्यांचं नेहमी आपल्याला असंच सहकार्य मिळावं.
चला, पळायचं आहे, पळायचं आहे, थांबायचं नाहीये. आता नाचा. हो हो हो, करेक्ट करेक्ट करेक्ट. छोटीचं नाव काय? सावली. सावली बाद झालेली आहे. सुंदर असा आपला कार्यक्रम झाला, गेम दाखवलेला आहे. खरंच खरंच किती आनंद वाटतोय, किती गोड वाटतोय. पळायचं नाही, धावायचं नाही, परंतु आपली खुर्ची पकडायची आहे. धावाल तर पडाल, धावाल तर पडाल, आणि पडाल पडाल तर खुर्ची पकडाल. आणि या ठिकाणी आणि बाद झालेला आहे, ओंकार जिंकलेला आहे. जोरदार टाळ्या ओंकार. बघूया, चला पाहूया पाहूया. धावा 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 तर पडाल, पडाल तर धावाल. आणि या ठिकाणी संस्कृती खरोखरच खरोखरच हा कार्यक्रम करायला आणि हा खेळ खेळायला नाद पाहिजे आणि तो आपण दाखवलेला आहे. धावा धावा बाया, तरी पण तू नाही धावलीस आणि तू बाद झालेली आहे. थांब जरा, आता छोटस नाव
म्हणून बोलवतो धावा धावा.
मागाशी मी बोललो तुला धावा, आता नको धावू, नाव घे.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, सासर आणि माहेर, राकेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
धन्यवाद धन्यवाद. परत एकदा मंडळाकडून
आमच्याकडून तुला छोटस आहेर घे. मंच आहे, या मंचावर हा मंच आहे. चला सागर, एक खुर्ची कमी करायची आहे, दोन स्पर्धा धावायचा आहे आणि थोडस स्पीड घ्या. धावाल तर भेटा, धावाल तर पडाल, पडाल तर जिंकाल. चला धावून घ्या. ए त्याला बंद करा, तू नको सांगू. शाबास,
यांना जरा जास्त नाचव.
त्यांना नाचव. त्याला पंढरी शेठ जाम नाचून गेलाय. खरोखर सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पाहतो आपण आणि कार्यक्रमाचा आनंद आपण घेत आलोय. प्रेक्षकांनी नाही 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 खरोखरच खरोखरच. अरे वा वा, राकेश एक नंबर कार्यक्रम करतो आणि राकेशने कार्यक्रम चांगला केलेला आहे, त्याची जबाबदारी पार पाडलेली आहे.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी गायली गाथा, मडीसरावांचं नाव घेते सर्वांची मान.
वा वा, जोरदार टाळ्या वाजवूया. हा, आता तुम्ही पाहूया कोण भेटतोय. मला असं वाटतं पहिल्या राऊंड मध्येच बाद होईल वाटतं. बहुतेक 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 गेलीच, गेलीच, बाहेरच गेली. थांब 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 थांब, ठीक आहे वैदी, हे नाव घे. वैदी, वैदी नाव येतं. वैदी, हे वैदी नाव घे, वैदी नाव येतं दुसऱ्या. हे वैदी नाव घे. अरे आता तरी माझं नाव घे.
अरे बघतील ना सगळी म्हणून.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला. मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, ईश्वर सावकारांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा वा वा.
दुसरं काय नाही मागितलं. हॅलो, हा आली बघ, काय वाजवतोय गाणं कडक. अरे इथं सुमीची ढोलकी वाटते तू. आ नाही नाही, दिप्या, ही दिप्याची ढोलकी वाजते. वा, काय वाजवली ढोलकी दिप्यास. दिप्यासने एक नंबर ढोलकी वाजवली आहे. आणि पाहूया पाहूया, बहुतेक बहुतेक गेली गेली, बादच झाली. ये ये आता पुढे पुढे ये पुढे पुढे पुढचे ये इथे. चला घ्या.
मिसेस सेक्रेटरी बाद देत आहे.
वाटलं का पुढे वाट दिला व्हिडिओ कर.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, निलेश रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
चला थांबा बहिणी, हा छोटासा गिफ्ट घेऊन जा. धन्यवाद धन्यवाद. चला आमच्या डेअरिंग आहे डेअरिंग, काय करून ठेवायची. फक्त नाद पाहिजे.
नाव घ्या नाव, आग्रह आहे सगळ्यांचा. रवींद्ररावांचे नाव घेते. हल्दी दिवस आहे हल्दी कुंकवाचा.
मला असं वाटतंय, मला असं वाटतंय, लय बेकार वाटतंय, पण काय करू?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरची आणि माहेरची खून. अं, बालूरावांचं नाव घेते, नाडकरांची सून.
खरोखरच वा वा वा. आणि ताई बाद झालेले आहे. ताई छोटस नाव घ्या.
रायगड जिल्हा, मानगाव तालुका, तालुका मानगाव, तालुका मानगाव, मानगावमध्ये माझे गाव बोरगर गाव. राजश्री माझे नाव, रमेश भरतांचं नाव घेते, कालच माझे आडनाव.
वा वा, जोरदार टाळ्या होत्या, जोरदार. एकच लक्ष आहे, संगीत खुर्ची. आणि या ठिकाणी या ठिकाणी मला असं वाटतं नंदा आणि भावल्यामध्ये पावते पाच झालेले आहे. ऐक एक सेकंड हा.
स्टीलच्या ताटामध्ये डझनभर
आवाज आहे काय? अगं आवाज आहे. हॅलो,
स्टीलच्या ताटामध्ये डझनभर केली. विठ्ठलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
शाबास, जोरदार टाळ्या आणि आता होते ठेवणार.
काही गाण्याला स्पेस जास्त असतो तर ऑपरेटर राकेश आपण लक्ष द्यायचं आहे, काही काही गाण्याचा आवाज कमी करायचा आहे. आणि पाहूया गडूला तर पाणी ढवळलं, बहुतेक ढवळलं, बहुतेक ढवळलं, बहुतेक ढवळलं. थांब म्हणाली नको आता मन नाराज करू, माझं पण तुझं पण. एक छोटंसं नाव घे.
कपाळी टिकली लावली चंद्रकोर, मनोजरावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर.
वा, त्याचप्रमाणे करायचं आहे. खरोखरच विजेत्यांना मिळणार आहे सुंदर असं पारितोषिक आपल्या मंडळाकडून. या संगीत खुर्चीमध्ये जो विजेता होणार आहे त्यांना सुंदर असं पारितोषिक आपल्या मंडळाकडून मिळणार आहे. याचा आनंद सर्वांनी घ्यायचा आहे. आणि आणि गिफ्ट महत्वाचं नाही तर हा आनंद महत्वाचा आहे आणि तो आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे. नाहीतर असे कार्यक्रम कुठे आजकाल होत आहेत. त्याला खूप नाचायचं म्हणून मला असा ढवळता येतो असा. बाळा चालत राहा, धावत राहा, पळा पळा, हलगी वाजते, बहुतेक हलगी वाजलीच वाजलीच. थांबा थांबा वहिनी, सुंदर असं नाव घ्यायचं आहे. विजेता झाले ते म्हणजे दिव्या दिनेश देवरे आणि उपविजेता आपले आहे सध्या तरी वहिनी नाव घ्यायचंय. वहिनीना एक थोडंसं गिफ्ट द्यायचं भेटवा. आणि विजेता जे आहेत विद्या दिव्या यांनी सुद्धा थोडंसं नाव घ्यायचं आहे.
सौभाग्य माझे.
वा.
हो झोपून आशा चालत राहतो गाडून.
चला धावा धावा, धावत राहा, चालत राहा, खुर्चीचा आनंद घेत राहा, मुंग्याचा आनंद घेत राहा.
अरे देवा, कोण सांगतो ना ते परत जायला. हा?